बदलापूरच्या हेंद्रेपाडा परिसरात उल्हास नदीत अनधिकृतरित्या भराव टाकल्याप्रकरणी अंबरनाथचे तहसीलदार अमित पुरी यांनी सत्संग विहार संस्थेला 10 कोटी 16 लाखांचा दंड ठोठावलाय. तसंच नदीपात्रातील भराव स्वखर्चाने काढून नदीपात्र पूर्ववत करण्याचे आदेशही देण्यात आले. लवकरच या प्रकरणी संबंधित संस्थेवर गुन्हा दाखल होण्याची शक्यता आहे. बदलापूर पश्चिम भागातील हेंद्रेपाडा परिसरात उल्हास नदीला लागून असलेल्या सत्संग विहार या धार्मिक संस्थेनं नदीपात्रात मातीचा भराव टाकून अतिक्रमण केलं होतं. या विरोधात सामाजिक संघटनांनी मोठं आंदोलन उभं केलं होतं. या आंदोलनाची गंभीर दखल घेऊन वरिष्ठ पातळीवर झालेल्या हालचालीनंतर अंबरनाथचे तहसीलदार पुरी यांनी सत्संग विहार संस्थेच्या विरोधात दंडात्मक कारवाईचे आदेश दिलेत. संस्थेने येत्या 25 मे पर्यंत नदीपात्रातील भराव स्वखर्चाने काढून घेण्याचे आदेश देण्यात आलेत. News update, Badlapur.